नमस्कार. आज राजापूर नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहेत. सकाळपासून मी सर्व सर्व वॉर्डमध्ये सकाळपासून फिरते. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. महायुतीला पोषक वातावरण दिसतं आहे. महायुतीचाच गुलाल उधळला जाणार आहे ह्याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. मी नगराध्यक्षपदी उभी आहे आणि माझे 20 नगरसेवक हे आम्ही सर्वच्या सर्व 21 जण निवडून येणार ह्याची मला खात्री आहे. सर्व महिला पुरुष अतिशय उत्साहाने मतदान आम्हाला करत आहेत. त्यामुळे आम्हाला अति उत्साहाने काम करायची इच्छा, आणखीन प्रेरणा मिळत आहे. तर आम्ही विकास हेच विजन आमचं असल्यामुळे सर्वांना राजापूरचा विकास होणार ह्यावर आमच्या आश्वासनावर विश्वास दिसतोय. त्यामुळे सर्वत्र वातावरण छान आहे. त्यामुळे महायुतीचाच गुलाल उधळणार.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावनभूमीत राजापूर नगर परिषदेची इलेक्शन आज पार पडलेली आहे. या इलेक्शनमध्ये रती महारथी हे चक्रव्यूह रचून ह्या मैदानात उतरलेले आहेत. तर कुठेतरी ह्या स्वार्थी जगात मला ठाम विश्वास आहे की आमचा प्रत्येक मतदार हा सारथी बनून श्रीकृष्णासारखा आमच्या मॅडमच्या पाठीशी उभा राहणार आहे आणि हे धनुष्यबाण, हे चक्रव्यूह भेदून काढणार आहे. तर गुलाल हा 100% धनुष्यबाणाचा, युतीचा आणि आमच्या मॅडमचाच असणार आहे. तर सर्व मतदारांचे मी आभार मानते की तुम्ही आपलं मत बजावलात, आपला अधिकार बजावलात आणि विकास हाच आपला मोटिव्ह असणार आहे, हाच आपला मुद्दा असणार आहे आणि सर्वांगीण शाश्वत विकास काय असतो हे मॅडमच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून, युती सरकारच्या माध्यमातून आम्ही दाखवून द्यायचा पूर्णत्वास प्रयत्न करू.
मस्त आला.